भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांना शहरातील विविध समस्यांसंदर्भात निवेदन देत धरणे आंदोलन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने भीमनगरची कमान, घरपट्टी नळपट्टीवर नगर परिषदेच्या वतीने लावण्यात येणारे व्याज, सर्वे नंबर चार मधील कबालनामे आणि शहरातील मंजूर कामे तातडीने पूर्ण करण्यासंदर्भीच्या मागण्यांचा समावेश या निवेदनात होता. यावेळी भारतीय दलित पॅन्थरचे सुप्रिय बनसोडे, बाळासाहेब आगलावे, तोसिफ सर, संतराम ससाने, राणी गायकवाड यांच्यासह शहरातील विविध भागातील महिला व पुरुषांचा या आंदोलनात सहभाग होता. यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी तत्काळ कामे मार्गी लावू असे आश्वासन देताना नळपट्टी व घरपट्टीवरील व्याज बंद होणार नाही असे निक्षून सांगितले. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
आज सर्व प्र प्रथम मी महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या चालू घडामोडीविषयी जे की राहुल सोलापुरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला, विविध अशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राचे गृहमंत्री होतात देवेंद्र फडणवीस, या महाराष्ट्राचे राज्यपाल कोश्यारी असतील, तसेच भिडे असतील, या महाराष्ट्रामधील कायदा सुव्यवस्था विस्कळीत करण्याचं काम जाणून बुजून गृह खात्याच्या माध्यमातूनच होतं असं दिसतं. आता जे की परभणी या ठिकाणी दंगल झाली, त्या दंगलीच्या माध्यमातून लॉंग मार्च काढण्यात होता, तसं तो त्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी स्थगित करण्यात आला आणि तसं पत्र सुद्धा दिलं. त्या ठिकाणी तीन अधिकारी निलंबित करण्यात आले, तुरे आणि दुसरे काही पोलीस कर्मचारी, आणि एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यापुढे आंदोलन ते करतील, आपण सुद्धा त्याच्यात सहभागी राहोत. आणि पंजाबची घटना असेल किंवा विशेषतः परभणीची घटना असेल, जे की संविधानाचा अवमान करणं आणि महापुरुषाचा अवमान करणं येथील पेशवाईच्या माध्यमातून चालू आहे देशात, महाराष्ट्रात. आणि विशेषतः म्हणलं तर या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा विषय तात्काळ निर्माण झाल्याबद्दल त्याचा पण या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, या आंदोलन साखळी आणि धरणे आंदोलन जे की भीमनगरच्या कमानीचा विषय, रस्त्याचा विषय, बौद्धनगरच्या बाजूच्या बाजूला जे कबलनामे बसवलेले आहेत आम्ही, पुन्हा ईदगाह रोडचे असतील, इंदिरानगरचे असतील, पुन्हा जे घरपट्टी नळपट्टी याच्यावर व्याज लावण्यात येतं, असे शहरातले विविध प्रश्न घेऊन आम्ही वारंवार या ठिकाणी धरणे, रस्ता रोको आंदोलन असे विविध आंदोलन कार्यकर्ते आम्ही सर्वच करत असतो, पण प्रशासनाच्या माध्यमातून त्याला उत्तर दिलं जातं की आम्ही तात्काळ चालू करू आणि ते आम्ही थांबले की पुन्हा ते तसंच पेंडिंग ठेवलं जातं. आता मॅडमला उपजि उपजिल्हाधिकारी मॅडमला आम्ही चर्चा केली आणि गरीब लोक आहेत त्यांना नळपट्टीवरला व्याज माफ करण्यात यावं असं सर्व विषयावर आम्ही बोलणी बोल चर्चा केली. त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं, आंदोलन मागे घ्या म्हणलं, पण व्याजदराविषयी गरिबीची जाणीव ज्याला असते त्यालाच हा विषय कळतो. त्याला एक दोन लाख रुपये पगार आहे अशा माणसाला काय गरिबीची जाणीव राहणार. म्हणून या आंदोलनासंदर्भात येथील महिला असतील, कार्यकर्ते असतील, यांनी आंदोलन, धरणे आणि साखळी उपोषण बेमुदत ठेवलं ठेवलं होतं, त्या ठेवलेलं आहे. याचा पुढील निर्णय आम्ही काय करायचं काय नाही आम्ही घेऊ सगळ्याच्या संमतीने, सगळ्याच्या विचारानं. आणि या माध्यमातून आजचा धरणे आंदोलन कार्यक्रम या माध्यमातून आम्ही सुरू केला होता आणि तशी चर्चा सुद्धा केली. समाधानकारक चर्चा झाली, पण काही विषयावर समाधानकारक झाली नाही. त्या विषयाविषयी आम्ही चर्चा करू आणि पुढील निर्णय ठरवू. या ठिकाणी थांबतो. बोला.
आज या ठिकाणी भारतीय दलित पॅन्थर, भीम आर्मी व माजी नगरसेविका बांधकाम सभापती कमलबाई प्रकाश आगलावे यांच्या वतीने अहमदपूर शहरातील विविध प्रश्नासंदर्भामध्ये उपविभागीय कार्यालयासमोर धरणे निदर्शन आंदोलन चालू आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही एस डी ओ मॅडम, उपविभागीय अधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं की अहमदपूर शहरातील नळपट्टीवर, घरपट्टीवर जे व्याज लावण्यात येत आहे ते माफ करण्यात यावं. पुन्हा भीमनगर येथील कमानीचे काम व रस्त्याचे काम, स्वच्छतेचे काम तात्काळ चालू करण्यात यावे. तोच प्रभाग क्रमांक चार मधील मंजूर कामे चालू करण्यात यावे व काही राहिलेले कामे चालू करावे व स्वच्छता करण्यात यावी व इंदिरानगर व मौलाली टेकडी येथील कबालनाम्याचा बी प्रश्न, या सर्व मागण्या संदर्भामध्ये आम्ही आज भेटून त्यांना निवेदन देण्यात आलं. या सर्व निवेदनामध्ये देत असताना आम्ही त्यांना संक्षिप्त आणि सर्व व्यवस्थित पद्धतीरित्या सांगितल्यानंतर प्रशासनामार्फत काही आम्हाला समाधानकारक उत्तर आलं नसल्यामुळं आम्ही सध्याचं जे आंदोलन आहे, आमचे भाऊ व आम्ही सर्व बसून निर्णय घेऊन पुढे चालू ठेवायचं की वरिष्ठ अधिकारी कार्यालयावर आंदोलन करायचं हे ठरवत एवढं बोलतो. आणि मी आता पुढील भाऊला विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावं.
आंदोलनाला आम्ही इथं सर्व महिला भाऊ भाऊनी सगळ्यांना बोलवलं. आम्ही सतत भाऊच्या पाठीमागे असतो. सुप्रिया भाऊना एक कॉल केला तर आम्ही शंभर महिला भाऊच्या पाठीमागे जिथं म्हणलं आणि तिथं आम्ही उभा असतो. आणि जी राहुल सोले सोलापुरेनं हे जे बोललं आहे शिवाजी महाराजाबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल, हे वारंवार वारंवार होत आहे.
परभणीचं प्रकरण झालं, पंजाबमधलं प्रकरण झालं, जेव्हा आम्ही उठाव केला तेव्हा असं आम्हाला बोललं जातं की माते फिरू आहेत, अशा आहेत. मग का अशा माते फिरूंना बंद करत नाही का? कायदा काय करत आहे? प्रत्येक वेळेस आमचंच का, आमच्याबद्दलच का, आमच्याच आमचेच का असे भेटतात त्यांना हे करण्यासाठी? आणि राहिला विषय अं, भीमनगरच्या कमानीचा, तर फेब्रुवारी महिना संपण्याच्या अगोदर मॅडमनी शब्द दिलेला आहे की आम्ही ते करूत म्हणून. बघूया आता काय होतंय आणि काय नाही. आम्ही तर सुप्रिया भाऊ सोबतच आहोत, म्हणजे जे भाऊ म्हणतील ते आम्ही आहोतच त्यांच्यासोबत. हे एवढे माझे दोन शब्द बोलून जय भीम.